गोंदिया जिल्ह्यात श्रीकृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. अनेक भाविक हे भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीची आपल्या घरी स्थापना करून 1.5 दिवस पूजा अर्चना करून नंतर या मूर्तीचे विसर्जन करीत असतात. सध्या गोंदिया जिल्ह्यातील अनेक मूर्तिकारांच्या घरी भगवान श्रीकृष्ण यांच्या मूर्ती ऑर्डरनुसार तयार झाली असून अनेक ठिकाणी आकर्षक अशा श्रीकृष्णाच्या मूर्ती तयार करण्यात व्यस्त असून शेवटचा हात फिरवताना दिसत असून भगवान श्रीकृष्णाच्या मूर्ती विविध छटा दिसून येते. अनेक आकर्षक मूर्त्या तयार करण्यात आल्या आहेत. मात्र मूर्त्यांना लावण्यात येणाऱ्या रंगांच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे यंदा मूर्तीच्या किमतीत वाढ झाली असल्याचे मूर्तिकारांनी सांगितले आहे. तरी मात्र श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उत्सवाबाबत लोकांमध्ये उत्सुकता आजही कायम असल्याचे दिसून येत आहे.
ठीक. आम्ही कृष्णाच्या मूर्त्या बनवतो.
बोल, मी कट करतो मग, टेन्शन नाही.
कृष्णाच्या मूर्त्या बनवतो. यावर्षी कलर वगैरे महाग झाला आहे, त्याच्यामुळे बोलू.
मूर्तीचा रेट महाग आहे.
मूर्तीचा रेट महाग झाला आहे, कलर वगैरे महाग आहे. मूर्ती पर्यावरण निर्मळ
पर्यावरणपूरक.
पर्यावरण पूरक करतो आम्ही.
सर्व मातीच्या
आणि POPच्या मूर्त्या आमच्याकडे नाही आहेत, मातीच्याच मूर्त्या आम्ही बनवतो.
दरवर्षी मोठ्या प्रमाणात
दरवर्षी मोठ्या प्रमाणात बनवत असतो
आणि लोक घेण्यासाठी येतात.
आणि लोक घेण्यासाठी येतात. आणि आमच्याकडे खूप साऱ्या मूर्त्या ऑर्डरच्या झालेल्या आहेत.
आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी अनेक लोक
श्रीकृष्ण जन्माष्टमी अनेक लोक आमच्याकडे येतात, ऑर्डर घेतात.
आमच्याकडे ऑर्डर घेऊन
POPच्या मूर्ती आमच्याकडे चालत नाही, आम्ही बनवतही नाही. मातीच्याच मूर्त्या बनवतो आम्ही.
मातीच्या मूर्ती आणि मागणी दरवर्षी मोठी आहे प्रमाणात आहे. मागणी या मूर्त्याची मागणी मोठ्या प्रमाणात आहे.
दरवर्षी मूर्त्याची मागणी मोठ्या प्रमाणात होते आमच्याकडे.
गणेशजी, कृष्णाजी, दुर्गाजीची मूर्ती आम्ही मातीची तयार करतो. आमचा हा पारंपरिक व्यवसाय आहे आणि पर्यावरण प्रदूषणाच्या मुक्त आहे. आम्ही ते म्हणजे POPची मूर्ती वगैरे बनवत नाही, ही साधी आपल्या मातीची मूर्ती तयार करतो. याच्यापासून काही पर्यावरण काही दुष्परिणाम होत नाही. काय मूर्तीचे रेट वगैरे तेवढे सध्या म्हणजे जास्तही नाही आहेत, कारण की कलर महाग झालेले त्या कारणामुळे नाही का. ते मूर्तीच्या हिशोबानेच रेट राहते.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.